मी दामणगाव मधून हे दिसते छक्के बिके नसून ये आहे पण यांनी ना आज रोज दिवसा दिवसामध्ये अंजन दुसरा चा अंजन घालून यांनी वाय करायचे आता इड्या एक ठिकाणी बाई एक बाईक गेले म्हणत त्या बाईच्या डोक्या असा आठवला बाई तो असं होईल तसं होईल फालान होईल बिस्तन होईल तिच्याकडून एकवीसशे रुपये लुटले इडा एक एगलपत्र सिमेंट च दुकान आहे तिडे गेले त्याच्याकडून सोळाशे रुपये लुटले यांनी मुंबई पासून निघाले तर इथपर्यंत कमीत कमी सदा दहा हजार लुटण्याचा कारभार केला काहीतरी बुरळ पाडायची आणि म्हणजे त्या माणसानं आगावर डाग असो काही असो यांना काढून द्यायचं यांचा धंदा हा यांनी असं लुटमार करून त्यांना तरी प्रसाद दिला चांगल्या प्रमाणात अजूनही म्हणलं तर अजून द्यायला काही अडचण नाही पण सतर्क नाही असे दारात आले तर यांना पाणी सुद्धा देऊ नका अशा लोकांना तिकडून लगेच हक्कलपट्टी कारण तसं काय वाटलंच लगेच आपल्या नातेवाईकाला कोणाला जवळच्या व्यक्तीला फोन करून आपल्या माणसाला सतर्क करायचं पण हे दारात नका कुणी येऊ काही येऊ छक्का येऊ पंचा एवढी नाव सांगा सांग नाव सांग रमेश डॉक्टर मुगोटर कुठला काय केलं ते सांगा काय कोणा करा ते काय कोणा कोण पैसे घेतले ते सांग कोणाकोन काय घेतले पैसे घेतले किती घेतले होते अकराशे ते पोर्याकडून किती घेतले वापस गेले किती घेतले होते

त्यांच्याकडे काहीतरी बोलीच काहीतरी आहे साहेब गोरख गोसावी गोरख गोसावी कॅश कोण पिला मारून घेतला कॅश घेतले कॅश घेतला नंतर यात्रा कुठवर थांबले त्या ड्रायव्हरला माहिती अनन्य बार्देव पंजाब इथे